नमस्कार मित्रांनो, बरीच पेशंट माझ्या क्लिनिकमध्ये येतात की डॉक्टर साहेब, की पहिलं माझं इंद्रिय खूप छान होतं, पण आता ते आकुंचन पावलेलं आहे, तर श्रिंकेज झालेलं आहे आणि त्याच विषयावर मी आज व्हिडिओ तयार करीत आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रॅक्टिस करीत आहे आणि तुम्हाला शास्त्रोक्त मार्गदर्शन देण्याचा नेहमी प्रयत्न करीत आलेलो आहे. मित्रांनो, लिंग आकुंचन पावणं किंवा पेनाईल श्रिंकेज किंवा लिंग का सुकडपणा याला आपण कारणं काय आहेत आणि त्या उपचार काय आहेत याच्याविषयी आज थोडं आपण जाणून घेऊया. मित्रांनो, जेव्हा मला पेशंट कंप्लेंट करतात की माझं इंद्रियाची साईज जे पूर्वी होती डॉक्टर साहेब ती एकदम छान होती, पण हल्ली थोडं श्रिंकेज झालेलं आहे, आकुंचन पावलेलं आहे, तर याचं महत्त्वाचं जे कारण असतं ते असतं हार्मोनल इम्बॅलन्स. हार्मोनल इम्बॅलन्समुळं डेफिनेटली लिंग श्रिंकेज होऊन जातं. एक, जर तुम्ही रेग्युलर सेक्स करत नसाल, काही काही रुग्ण मला सांगतात की डॉक्टर साहेब आम्ही मंथली करतो, फोर्टनाईटली करतो, ते अत्यंत चुकीचं आहे. जोपर्यंत तुम्ही रेग्युलर सेक्स करत नाही तोपर्यंत आपल्या लिंगाची साईज मेंटेन राहत नाही. तर जे रुग्ण महिन्यात 2 महिन्यातून एखाद्या वेळेस करतात, खरोखर त्यांच्या न वापरण्यामुळं लिंगाचं आकार आकुंचन पावतं, श्रिंकेज होतं, हे तुम्ही लक्षात ठेवा. पण डेफिनेटली फर्स्ट मेन रिझन जर याला असेल तर हार्मोनल इम्बॅलन्स. त्याच्यानंतर दुसरं कारण असतं की आपल्या डोक्यामध्ये आलेली अँझायटी, ज्याला मग म्हणू की पेनाईल अँझायटी, की त्याच्यामुळे काय आहे की आपण दिवसभर आपण आपल्या लैंगिक जीवनाविषयी किंवा लैंगिक आयुष्याविषयी जर आपण विचार करत असू आणि त्या विचारामुळं कुठेतरी आपण डिप्रेशनमध्ये या लाईट अँझायटीमध्ये आपण जात असू, तर डेफिनेटली आपल्या माइंडमधलं कॉर्टिझॉल हार्मोनची लेवल जास्त वाढल्यामुळं आपले टेस्टोस्टेरॉन हार्मोन दबल्या जातात, ते एक दुसरं महत्त्वाचं कारण होऊ शकतं. मग यावर आता उपचार काय आहेत? यासाठी अत्यंत चांगले उपचार आहेत. जर तुम्हाला घरच्या घरी करायचे असतील तर डेफिनेटली अल्फाजेनसारखे जे ऑइल असतात, आयुर्वेदिक ऑइल, ज्याच्यामध्ये अश्वगंधा, कवचबीज वगैरे सारखे घटक असतात, या ऑइलचं डेफिनेटली 10 मिनटं सकाळी आणि 10 मिनटं संध्याकाळी तुम्ही जर रेग्युलर तुमच्या लाईफमध्ये रेग्युलर जसं आपण डेली सकाळी उठल्या उठल्या ब्रश करतो, तर त्याप्रमाणे जर याची मसाज जर आंघोळीच्या वेळीच एक 10 मिनटं जर केली तरी सफिशियंट आहे आणि 2 टाइम्स केली तर एकदम बेटर आहे. तर 2 टाइम्स मसाज जर केली प्रॉपरली तर तुम्हाला पेनाईल श्रिंकेजचा प्रॉब्लेम नसणार. त्यानंतर तुम्हाला प्रॉब्लेम असो या नसो, जर रेग्युलर तुम्ही जर या पेनाईल पंपनी एक्झरसाईज करत असाल 10 मिनटं दिवसातून केव्हाही काढा, एक वेळ करा का दोन वेळ करा, पण या पेनिस एक्झायझरने जर तुम्ही डेली पेनिसची एक्सरसाइज केली तर डेफिनेटली तुमचं लिंग चांगलं मोठं राहील, श्रिंकेज होणार नाही आणि डेफिनेटली त्याचा परफॉर्मन्समध्ये पण तुम्हाला फरक जाणून येईल. त्यानंतर काही आमच्याकडं व्हिगोमॅक्ससारख्या, अल्पाजेनसारख्या हर्ब्स आहेत, त्या हर्ब्समुळं पण आपले पेनिस हेल्थ नॉर्मल ठेवण्यासाठी आपल्याला केव्हाही मदत होऊ शकते. म्हणून मित्रांनो, पेनिसच्या हेल्थला खूप चांगलं महत्त्व द्या. जसं तुम्ही डेली ब्रश करता आणि तुमच्या दाताला तुम्ही चांगलं महत्त्व देता, त्याच्यामुळे तुला कुठे कीड लागत नाही, तुमच्या दातांची हेल्थ मेंटेन राहते. त्याचप्रमाणे जर तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये पेनिसची मसाज प्रॉपर करून पेनिस हेल्थला पण जर तुम्ही प्रॉपर लक्ष दिलं तर डेफिनेटली तुमच्या लैंगिक आयुष्यामध्ये त्याची हेल्पच होणार आहे, बेनिफिटच होणार आहे. त्यानंतर संतुलित आहार, ज्याच्यामध्ये पूर्ण विटॅमिन्स आहेत, प्रोटीन्स आहेत, कॅल्शियम आहेत, काही मिनरल्स आहेत, याचं प्रमाण चांगलं मेंटेन ठेवा. त्यानंतर प्रॉपर एक्झरसाईज करा, जेणेकरून तुमचं टेस्टोस्टेरॉन लेवल नॉर्मल राहील. याचं जर तुम्ही रेग्युलर जर एक्झरसाईज केलं, रेग्युलर जर संतुलित आहार घेतलं तर डेफिनेटली तुमच्या पेनिस हेल्थला त्याची मदत होणार आणि पेनिस हेल्थ जर चांगली असेल तरच तुम्ही लैंगिक आयुष्य चांगलं जगू शकता. पण मित्रांनो, कृपा करून पोर्नोग्राफी बघून किंवा आपल्या मित्राकडे बघून दुसऱ्याबरोबर कम्पेअर करून आपल्या पेनिस साईजला कमी लेखू नका. सगळ्यांची penis size कमी जास्त होऊ शकते. मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं, जसं सगळ्यांची हाईट कमी जास्त होऊ शकते त्याचप्रमाणे प्रत्येकाची पेनिसची साईज पण कमी जास्त होऊ शकते.